Abhaynagar येथील माळी बस्तीत बंद बंगल्याचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी 15 तोळ्याच्या दागिन्यांसह 30 हजारांची रोकड लंपास केली. भरवस्तीत झालेल्या या घरफोडीने परिसरात खळबळ उडालेली आहे. महापालिकेचे निवृत्त अधिकाऱ्याचा दादासाहेब भीमराव सावळजकर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद केला आहे. घटनास्थळी आणि पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दादासाहेब सावळजकर हे महापालिकेतील पाणीपुरवठा विभागात कार्यरत होते. ते सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा अभयनगर येथील माळीवस्तीतील गल्ली क्रमांक 1 मध्ये बंगला आहे. दिवाळीनंतर ते कुटुंबासह सहलीसाठी गेले होते. चोरट्यांनी त्यांचा बंद बंगला हेरला. त्यांच्या बंगल्याच्या मुख्य दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून आत प्रवेश केला. घरातील 15 तोळ्याचे दागिने, 30 हजारांची रोकड लंपास केली आणि विशेष म्हणजे शेजारी भिंतीला भिंत लागून घर असूनही त्यांना चोरी झाल्याचं समजलं नाही. सावळजकर यांच्या घरात चोरी झाल्याचे समजताच त्यांनी तातडीने संजयनगर पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून तातडीने अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद केला आहे. भरवस्तीत झालेल्या चोरीने परिसरात खळबळ उडालेली आहे. घटनास्थळी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलेलं आहे. सराईत चोरट्यांनी ही चोरी केल्याचा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. त्या अनुषंगाने संजयनगर पोलीस तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi.